नमस्कार, मी CA Ramesh Prabhu, अध्यक्ष, महाराष्ट्र सोसायटीज वेलफेअर असोसिएशन. रोजच्या प्रमाणे आज आम्ही रिअल इस्टेट डेली न्यूज ह्या नवीन एपिसोडमध्ये आपल्याला मी स्वागत करतोय. आज पुनर्विकास, गृहनिर्माण संस्था, कन्व्हेयन्स आणि अन्य विषयावर आपण चर्चा करू. आज आपल्याला माहिती असेल की 15 मे 2025 सजेशन ऑब्जेक्शन देण्यासाठी महाराष्ट्र कोऑपरेटिव्ह सोसायटीज अमेंडमेंट नियमावली 2025ला देण्यासाठी अखेरचा दिवस होता. मुंबई ग्राहक पंचायत, ज्याचे अध्यक्ष शिरीष देशपांडे साहेब आहेत, त्यांनी खूप आग्रहाने असं म्हटलेलं आहे की गृहनिर्माण संस्थाच्या ज्या पुनर्विकास होतात तिथे रजिस्ट्रारचा प्रतिनिधी जनरल बॉडी येणं आवश्यक आहे. पण जिथे ते येतात तर खूप काही तक्रार मुंबई ग्राहक पंचायतकडे आलेले किंवा आमच्या असोसिएशनमध्ये पण असं तक्रार येत आहेत की जिथे करून महाराष्ट्र सोसायटी वेलफेअर असोसिएशनमध्ये पण असं तक्रार येत आहेत की रजिस्ट्रारच्या ऑफिसमध्ये काही ना काही विचार करून त्याला विलंब केला असतात किंवा काही ठिकाणी काही पैसे मागितले जातात असं आरोप केले जातात. हे आरोप थांबवण्याचे असेल तर आणि कोऑपरेटिव्ह डिपार्टमेंटला त्यांच्या पूर्णपणे सक्षमता दाखवायचं असेल आणि पारदर्शकता दाखवायचं असेल तर आपण एक वेगळं पॅनल, जे कोऑपरेटिव्ह ऑडिटर पॅनल आहे, इलेक्शन ऑफिसरचं पॅनल आहे, ॲडमिनिस्ट्रेटर पॅनल आहे, असा प्राधिकृत अधिकारींना आपण तिथे पाठवता येईल, ज्यांनी मार्फत आणि त्यांच्या ज्या पद्धतीने इलेक्शनसाठी तुम्ही नियमामध्ये की ते फीस ठरवलेलं आहे तसंच 200, 300, 500 रुपये पर फ्लॅटचं हिशोबाने पैसे ठेवून तर त्या एक इंडिपेंडंट माणसाला पाठवता येईल. आणि हे इंडिपेंडंट माणूस कोण असेल, ज्या आपण ऑडिटरला जनरल बॉडीमध्ये नियुक्ती केलं जातात, असं AGM मध्ये किंवा स्पेशल जनरल बॉडीमध्ये सोसायटी सुद्धा आपला स्वतंत्र एक थर्ड पार्टी कोण होईल असं नियुक्ती करता येईल, ज्यांनी मार्फत ज्या बिना मतलबचं जे आरोप असतात की रजिस्ट्रार खूप पैसे खातात ते थांबता येईल. आणि मला वाटतं ह्या नियमावलीमध्ये हे बदल करणं अतिशय अपेक्षित आहे. ट्रान्सपरन्सी होणं गरजेचं आहे, वेब पोर्टल होणं गरजेचं आहे, त्याचप्रमाणे व्हिडिओ रेकॉर्डिंग होणं गरजेचं आहे, त्याच्या मिनिट सुद्धा 10 दिवसांमध्ये देणं गरजेचं आहे. तर रजिस्ट्रारनी तिथे येऊन त्यांच्या प्रतिनिधी येऊन तिथे हस्तक्षेप करणं कितपत योग्य आहे? आपण बघितलेलं आहे, एक कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी म्हणजे इंडिपेंडंट बॉडी आहे, ऑटोनॉमस बॉडी आहे, ते स्वयंस्वतः असलेला एक बॉडी आहे. तर तिथे रजिस्ट्रारचा हस्तक्षेप झाल्यामुळे कधी कधी आरोप प्रत्यारोप केले जातात. हे थांबवण्यासाठी आणि शासनाला मी आग्रह करेल की ह्या नियमामध्ये जिथे म्हटले की रजिस्ट्रारचा परवानगी पाहिजे तिथे न करता पुढे जावं. त्याचप्रमाणे आपल्या सर्वांना माहिती असेल, मागच्या 2 महिन्यापूर्वी एक ऑनरेबल सुप्रीम कोर्ट उच्च न्यायालयाने असं एक पारित केलेला की 79A direction हे मॅन्डेटरी नाही, जिथे रजिस्ट्रारचा उपनिधी पाहिजे, प्रतिनिधित्व तिथे जनरल बॉडीमध्ये पाहिजे. तर ज्या रजिस्ट्रारनी प्रतिनिधी नाही पाठवलं म्हणून तिथे 79Aचं उल्लंघन केलं म्हणून तिथे कमिटीला बरखास्त केला होता. तर उच्च न्यायालयाने त्या रजिस्ट्रारकडून स्वयं स्वतःचा एक ॲफिडेव्हिट द्यायला सांगितलं आणि त्याच्यानंतर त्यांनी त्याच्यावर कंटेम्प्ट ऑफ पिटिशन का करू नये असं सुद्धा एक आदेश पारित केलेला आहे. ते उच्च न्यायालयाचं, मुंबई हायकोर्टाचं जजमेंट मी आपला ह्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये अपलोड केलेलं आहे, आपण बघावा आणि नियमावली अपलोड केलंय. आपल्याला वाटत असेल हे योग्य आहे तर आपण जास्तीत जास्त कमेंट करावा, ह्याच्यात तुम्ही सहकार्य करावा आणि त्याचप्रमाणे सहकार विभागात सुद्धा हे पत्र देण्यात यावा. सहकार विभागाचं ईमेल सुद्धा आपण डिस्क्रिप्शनमध्ये टाकलेला आहे. तुमचं जेवढं पद्धतीने ईमेल जाईल, जेवढं तुमचं माहिती शासनाला पोहोचेल, त्याप्रमाणे योग्य त्या निर्णय शासन घेईल. खूप खूप धन्यवाद. ह्या व्हिडिओला खूप शेअर करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचू द्या आणि तुमचा काही इश्यू असेल आपण कमेंटमध्ये टाकण्यात यावा, ज्याने मार्फत आपण जास्तीत जास्त तुमचं पत्र उत्तर पण देऊ शकणार. खूप खूप धन्यवाद.